नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मागील भागामध्ये आपण सरळ व्याज कसं काढायचं हे शिकलो होतो, तर आजच्या भागामध्ये आपल्याला चक्रवाढ व्याज कसं काढायचं हे शिकायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यामधला फरक माहिती असायला पाहिजे. तर सरळ व्याज हे प्रत्येक वर्षी सारखंच असतं. पहिल्या वर्षी जर शंभर असेल तर दुसऱ्या वर्षी शंभर, तिसऱ्या वर्षी सुद्धा शंभरच असतं, चौथ्या वर्षीही शंभर. पण चक्रवाढ व्याज हे प्रत्येक वर्षी बदलतं. चक्रवाढ व्याज हे प्रत्येक वर्षी बदलतं. जर पहिल्या वर्षी शंभर असेल तर दुसऱ्या वर्षी एकशे दहा, तिसऱ्या वर्षी एकशे पंधरा, चौथ्या वर्षी एकशे वीस. म्हणजेच चक्रवाढ व्याजामध्ये व्याजावर व्याज आकारलं जातं, चक्रवाढ व्याजामध्ये व्याजावर व्याज आकारलं जातं आणि सरळ व्याजामध्ये मूळ रकमेवरती व्याज आकारलं जातं. सरळ व्याजामध्ये मूळ रकमेवरती व्याज आकारलं जातं. तर उदाहरण पहिलं आहे, दस दशे दहा दराने दोन हजार रुपयांचे दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर आता इथे मी प्रथम तुम्हाला सूत्राच्या साहाय्याने हे उदाहरण सोडवून दाखवणार आहे आणि त्यानंतर शॉर्ट मेथडने सोडवणार आहे. तर आता हे सूत्र आहे आणि ह्या सूत्रामध्ये आपल्याला किमती घालायच्या आहेत. तर पी म्हणजे मुद्दल आहे, तर मुद्दल किती आहे? दोन हजार रुपये, दोन हजार आणि कंसामध्ये एक अधिक आर म्हणजे दर आहे म्हणून हा आर इथे लिहून घ्यायचा दहा छेद शंभर आणि एन म्हणजे हे वर्ष असतं, एन म्हणजे वर्ष, तर वर्ष किती दिलेलं आहे? दोन वर्ष दिलेलं आहे. तर इथे काय करायचं आपल्याला, हा एक शून्य घालवायचा आणि हा एक शून्य घालवायचा आणि यांची उरले उरलेले आहेत त्या अंकांची बेरीज करून घ्यायची. आता इथे बेरीज कशी करायची, दहा एक दहा आणि दहा आणि एक अकरा, म्हणजेच अकरा छेद दहा. तर दोन हजार कंसामध्ये अकरा छेद दहा आणि कंसाचा वर्ग. तर इथं आता कंसाचा वर्ग आहे म्हणून आपल्याला इथं अकराचा आणि दहाचा वर्ग करून घ्यायचा. म्हणजेच कसं लिहायचं, दोन हजार गुणिले अकराचा वर्ग एकशे एकवीस आणि दहाचा वर्ग शंभर. आता याला आपल्याला काय करायचं आहे, संक्षिप्त रूप देऊन घ्यायचं. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, शिल्लक राहिले वीस गुणिले एकशे एकवीस. याचा गुणाकार किती येतो, दोन हजार चारशे वीस, दोन हजार चारशे वीस. आता हा गुणाकार दोन हजार चारशे वीस आला म्हणजे हे आपलं व्याज आलं नाही, तर हे काय आली, रास आली. दोन हजार चारशे वीस ही रास आली. तर आपल्याला व्याज जर काढायचं असेल तर व्याज काढण्यासाठी काय करावं लागतं, रास वजा मुद्दल. तर रास किती आहे, तर दोन हजार चारशे वीस रुपये ही रास आली आणि मुद्दल किती आहे, दोन हजार रुपये. तर मुद्दल वजा, तर रास वजा मुद्दल बरोबर काय मिळतं आपल्याला, व्याज मिळतं. तर व्याज किती आलं, चारशे वीस रुपये.
तर चारशे वीस रुपये हे काय आलं चक्रवाढ व्याज. तर सूत्राचा उपयोग करून आपण हे उदाहरण सोडवलं. हे उदाहरण सोडवताना आपल्याला खूप वेळ लागला आणि आकडेमोड पण जास्त करावी लागली. पण आता मी जी तुम्हाला शॉर्ट मेथड सांगणार आहे त्यामध्ये एवढी आकडेमोड करायची गरज आपल्याला भासणार नाही. आता इथे आपल्याला ह्या उदाहरणामध्ये दोन हजार रुपयांचं चक्रवाढ व्याज काढायचं आहे. तर आता दोन वर्षाचं काढायचं आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दोन वर्ष लिहून घ्यायचे आहेत. तर हे एक वर्ष आणि दोन वर्ष. तर इथे आपल्याला मुद्दल दोन हजार दिलेली आहे आणि दर दहा टक्के आहे, म्हणून आपल्याला दोन हजाराचे दहा टक्के काढायचे. दोन हजाराचे दहा टक्के किती होतात तर दोनशे होतात. म्हणून हे दोनशे काय करायचं आपल्याला दोन्ही वर्षाला वाटून द्यायचे. पहिल्या वर्षाला दोनशे आणि दुसऱ्या वर्षाला सुद्धा दोनशे असे वाटून द्यायचे. तर दोन हजाराचे दहा टक्के कसे काढतात याचा व्हिडिओ मी तुम्हाला टक्केवारीचा आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. दोन दोनशे रुपयाला इथे आपल्याला ब्लॉक करायचं आणि दोनशे रुपयाचा पुन्हा दहा टक्क्यांनी काय करायचं याच्यावरती व्याज काढायचं. म्हणजे चक्रवाढ व्याज काढताना आपण व्याजावर व्याज काढतो, म्हणून आपल्याला इथं व्याजावर पुन्हा दहा टक्क्यांनी काय काढायचं त्याचं व्याज काढायचं. म्हणजे दोनशे रुपयाचं व्याज काढायचं. तर दोनशे रुपयाचं व्याज किती येतं, वीस येतं आणि हे वीस आलेलं व्याज आपल्याला दुसऱ्या वर्षाला वाटून द्यायचं, म्हणजे इथं लिहून काढायचं. आणि आता हे जेवढं आपण मांडून घेतलेलं आहे ना तेवढ्यांची काय करायची बेरीज करून घ्यायची आणि आलेली बेरीज हे काय असतंय आपलं व्याज असतंय. तर आता दोनशे आणि दोनशे हे चारशे झाले आणि हे वीस म्हणजे चारशे वीस रुपये काय झालं व्याज झालं. चारशे वीस रुपये हे व्याज झालं. तर आता या शॉर्ट मेथडमध्ये ह्या पद्धतीमध्ये फक्त आपण दोन स्टेपमध्ये उदाहरण सोडवलं. आपण दुसरं उदाहरण सोडवून घेऊ. दसा दशे दहा दराने दहा हजार रुपयांचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. तर यामध्ये आपल्याला तीन वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायला सांगितलं आहे. तर असे एक दोन तीन वर्ष मांडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मुद्दल दहा हजार रुपये दिलेले आहे, तर दहा हजाराचे टक्के काढून घ्यायचे दहा दराने. तर दहा हजाराचे दहा दराने किती टक्के होतात, तर आता इथे दहा हजार गुणिले दहा टक्के, टक्के म्हणजे काय शंभर. आता हे दोन शून्य गेले, हा गेला हा गेला, तर इथला घालवला आणि इथला घालवला, शिल्लक राहिले एक हजार. म्हणजेच आपण हे एक हजार टक्के आहेत दहा हजाराचे, ते काय करायचे इथं तिन्ही वर्षांना वाटून द्यायचे आहेत. म्हणजे एक हजार इथं, एक हजार दुसऱ्या वर्षाला आणि एक हजार तिसऱ्या वर्षाला. आता यानंतर आपल्याला एक हजाराला ब्लॉक करायचं आणि यावरती पुन्हा दहा टक्क्याने व्याज काढायचं. का काढायचं तर चक्रवाढ व्याजामध्ये व्याजावर व्याज आकारलं जातं. इथे एक हजाराचे आपल्याला दहा हजाराने टक्के काढायचे आहेत, तर एक हजार गुणिले दहा भागिले शंभर, तर हे दोन शून्य गेले, इथालचा एक इथाललं, म्हणजे दहा टक्क्याने एक हजाराचे शंभर रुपये काय आले हे टक्के आले. मग हे दोन्ही वर्षाला पुन्हा वाटून द्यायचे, ह्याला शंभर आणि ह्याला शंभर.
आपल्याला दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, की ह्यांना ब्लॉक करून घ्यायचं आहे आणि यावरती आपल्याला दहा दराने काय करायचं आहे, टक्के काढून घ्यायचे आहेत. ह्यांचे सुद्धा दहा दराने टक्के काढून घ्यायचे आहेत. म्हणजे हे एक हजार आणि हे शंभर आहे, म्हणजे अकराशे रुपयाचे आपल्याला दहा टक्के काढून घ्यायचे आहे. आता हे एकशे दहा आपल्याला तिसऱ्या वर्षाला वाटून द्यायचे. हे एकशे दहा इथे आपण एक तिसऱ्या वर्षाला वाटून दिले. तर आता हे जेवढं व्याज आलेलं आहे या सर्व व्याजांची काय करायची, बेरीज करायची. आता इथं एक हजार, हे एक हजार, हे एक हजार, हे एक हजार, हे तीन हजार झाले. तीन हजार प्लस हे शंभर आणि हे शंभर किती झाले, दोनशे आणि हे एकशे दहा, तर यांची बेरीज किती होते, तीन हजार. तर यांची बेरीज किती होते, तीन हजार तीनशे दहा. म्हणजेच हे काय आलं आपलं चक्रवाढ व्याज आलं. तर अजून एक उदाहरण सोडून घेऊ. दस दशे पाच दराने वीस हजार रुपयांचे दीड वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. तर या उदाहरणामध्ये आपल्याला दीड वर्षाचं चक्रवाढ व्याज काढायचं आहे. तर आता आपल्याला इथं वर्ष मांडून घ्यायचे. तर पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष हे दोन वर्ष दीड वर्ष आहे ना, म्हणून आपल्याला हे दुसरं वर्ष एक छेद दोन म्हणजे अर्ध वर्ष घ्यायचं. पहिलं वर्ष पूर्ण आणि दुसरं वर्ष अर्ध घ्यायचं. तर वीस हजाराचे पाच टक्के म्हणजे किती, एक हजार. तर आता हे एक हजार आपल्याला दोन्ही वर्षाला मांडू वाटून द्यायचे, दोन्ही वर्षाला वाटून द्यायचे. एक एक हजार हे एका वर्षाचे टक्के आहेत म्हणून आपल्याला इथं एक हजार मांडता येणार नाही. इथे अर्ध वर्ष आहे म्हणून आपल्याला एक हजाराचे अर्धे पाचशे इथं लिहून घ्यायचे आहेत. म्हणजे पाचशे पाचशेचंच वाटप आपल्याला दुसऱ्या वर्षाला करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे एक हजार ब्लॉक करायचे आणि पुन्हा ह्याच्यावरती एक हजाराचे पाच टक्के काढायचे. तर एक हजाराचे पाच टक्के काढायचे आणि आपल्याला दुसऱ्या वर्षाला त्याचं वाटप करायचं. तर एक हजाराचे पाच टक्के किती होतात, तर पन्नास होतात. पण आपल्याला हे पन्नास पूर्णची पूर्ण दुसऱ्या वर्षाला वाटायचे नाहीत, तर आपल्याला हे अर्ध वर्ष आहे म्हणून आपल्याला ह्यातले अर्धेच या वर्षाला वाटायचे. तर एक हजाराचे पाच टक्के पन्नास होतात, तर हे पन्नास आपल्याला दुसऱ्या वर्षाला वाटायचे आहेत. पण इथे दुसरं वर्ष हे अर्ध असल्यामुळे आपल्याला पन्नासचे अर्धेच पैसे इथं द्यायचे आहेत, म्हणजे पंचवीस रुपये आपल्याला दुसऱ्या वर्षाला द्यायचे आहेत. तर आता हे सर्व व्याज आलेलं आहे, ह्या व्याजाची काय करायची, बेरीज करून घ्यायची. तर एक हजार अधिक एक हजार अधिक हे पाचशे अधिक हे पंचवीस. यांची बेरीज किती येते? एक हजार पाचशे पंचवीस. एक हजार पाचशे पंचवीस यांची बेरीज येते. आणि हेच काय आलं आपलं दीड वर्षाचं व्याज आलं. हे आपलं दीड वर्षाचं व्याज आलं. अशा पद्धतीने आपण एका शॉर्ट मेथडने चक्रवाढ कसं काढायचं हे शिकलो आहोत. आपण जर सूत्राचा वापर जर ह्यामध्ये केला ना तर आपल्याला खूप आकडेमोड करावी लागते आणि वेळ जातो. तर ह्या पद्धतीने आपण जर गणित सोडवलं किंवा चक्रवाढ व्याज काढलं तर ते खूप सोपं आहे. ते आपण दोन ते तीन स्टेपमध्ये काढू शकतो. तर आज आपण चक्रवाढ व्याज हे एका नवीन मेथडने शिकलो आहोत. जर तुम्हाला ही मेथड आवडली असेल तर कमेंटमध्ये कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओके.